नमस्कार, मी अनिल जगताप. आज आपल्यासमोर येण्याचं प्रमुख कारण आहे की चालू वर्षी धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसानं थैमान घातलं असून अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्याची शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, पशुधन वाहून गेलेलं आहे, घराची पडझड झालेली आहे, जमिनी खरवडून गेलेल्या आहेत. यासाठी शासनानं पंचनामे करून पहिल्या टप्प्याचा पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा प्रशासनाने राज्य प्रशासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. त्या संदर्भात आज राज्य शासनाने एक शासन निर्णय काढून धाराशिव जिल्ह्यातल्या दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न शेतकऱ्यांना एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाख सदुसष्ट हजार रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. ही माहिती देण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो होतो. या जिल्ह्यातल्या आठ तालुक्यातल्या शेतकऱ्यांना ही पहिल्या टप्प्याची मदत आहे. जिल्ह्यात प्रचंड असं नुकसान आहे, संपूर्ण जिल्ह्याचंच नुकसान झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू असून लवकरच तोही प्रस्ताव शासनाकडे जाईल आणि उर्वरित शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळेल. लोहारा तालुक्यातील तेवीस हजार शेतकऱ्यांना जवळपास एकवीस कोटी रुपयाची मदत या प्रस्तावामध्ये जाहीर झालेली आहे. ही माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलो. नमस्कार.